Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेनेच्या स्टेजवरून MIM नेते फारूक शाब्दीची काँग्रेस आमदारांवर टीका, ठोंगे पाटलांनी मैत्री जपली. शिवसेनेच्या स्टेजवरून MIM नेते फारूक शाब्दीची काँग्रेस आमदारवर टीका, ठोंगे पाटलांनी मैत्री जपली. शिवजयंती व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे नेते लक्ष्मीकांत ठोंगे पाटील यांनी श्री शिवछत्रपतींचे सिंहासनाधिष्ठित मूर्तींचे वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात एक चेहरा सर्वांचं लक्ष वेधून घेत होता, तो म्हणजे MIM शहराध्यक्ष फारूक शाब्दी यांचा. शाब्दी यांनी भाषण करताना आपल्या उपस्थितीमागील उद्देश सांगितला. लक्ष्मीकांत ठोंगे पाटील यांनी शाब्दी यांना निमंत्रित करून आपली मैत्री जपली. दरम्यान शाब्दी यांनी नकळतपणे काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली. ज्यांच्यासोबत तुमची आघाडी आहे, तुम्ही सोबत विधानसभेत बसता आणि त्यांनाच ओळखत नाही, मग सर्वसामान्यांना तुम्ही कसे ओळखणार, असा प्रश्न करत जे तुमच्यासाठी काम करतात त्यांनाच निवडून द्या असे आवाहन या प्रसंगी केले. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.